मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय सुक्या बोंबलाची हिरवी चटणी. आता आपण कशी बनवायची ते साहित्य बघूया. आता आपण हे सुके बोंबील घेतलेले आहेत, हे मोठे आहेत, आपल्याला मोठे नको छोटे पाहिजे, तर आपण आता तुकडे करून घेऊया.
हे बोंबील आहेत ना, हे ह्याचे ना आपण डोकं इथे असतं, डोकं आपण काढून घेतलंय. इथे पोट असतं ना, पोटात घाण असते, ती आपण साफ केलेली आहे. आणि इथे पंख होते ते कापले आणि शेपटी असते ती पण तोडून घेतले आणि चांगले उन्हात सुकवलेले बोंबील आहेत. तर आता आपण याचे तुकडे करायचे, हे असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे. तर मी हे तुकडे करून घेते आणि साईडला ठेवते.
बंद करतो पर्यंत. पावसाळ्यात म्हणजे मच्छ ओली मच्छी मिळत नाही ना, तर आपण काय करतो, सुकी मच्छी भरतो. आम्ही वलजण पण करायला जायचो, तिथे सगळ्या म्हणजे काय काय लाडू असं पुरीसारखं वगैरे करून न्यायचो आम्ही, चपातीसारखी त्याच्यात काय पुरण भरलेलं असायचं.
काय असतं वजन?
वलजण म्हणजे काय असतं ते पण सांगते, कारण ती आपण ना ते सगळं सामान म्हणजे आता एक दुकान कसं आपलं असतं ना, काय काय सामान, तसं आम्ही त्या टोपलीमध्ये सगळं सामान भरून घेऊन जायचो. त्याच्यात गोड सगळं सामान भरलेलं असायचं, म्हणजे शिरा केलेला असायचा, पुरी केलेली असायची, ते त्या केलेल्या असायच्या, ते आपण तांदळाळू बुकलाळू म्हणजे तांदळाचे लाडू, ते हां ते लाडू किंवा त्याचं चुरण, चुरण म्हणजे दोन दोन चमचे द्यायचं त्यांना, दोन चमचे चार चमचे, ते सहा बोंबील आणतील, चार बोंबील आणतील, तसं त्यांना आपल्या त्याच्याप्रमाणे त्यांना द्यायचं.
त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे.
चार आणले तर दोन चमचे, सहा आणले तर असं मांदेली बोंबील सुकट जे त्यांच्या पोरांच्या हाताला लागेल ते घेऊन येतात. आणि मग हे आपण त्याच्यावरची पण वलजण असायची, ती गोणी भरून आपण घेऊन यायचो.
हां, म्हणजे अ, एक
गोणभर त्यांनी आपली मच्छी व्हायची, म्हणजे आपल्याला स्वस्त पडायचं.
देवाणघेवाण देवाणघेवाण.
देवाणघेवाण, हे दिलं तर ते देणार
हां, म्हणजे सुक्या मच्छीच्या बदल्यात आपल्या घरातला खाऊ दुसऱ्याला द्यायचा.
द्यायचा. त्याच्या बदल्यात ते लोक आपल्या जे घरात त्यांच्या असेल ना सुकी मच्छी ते आणून द्यायची. पण आम्हाला शेतासाठी वगैरे द्यायला बरं पडायचं, आम्हाला शेतीवर द्यायला. आता शेतीवर कसं द्यायचं तर आंबट वगैरे करायचं, आलूच्या आंब आलूच्या देठींचा आंबट असायचा, त्याच्यावरती हे बोंबलाची चटणी किंवा बोंबलाचं सुकं असं वगैरे करून द्यायचो. बोंबलाची सुकी भाजी, मांदेल्याची भाजी, तर सुकट घाटून असं सर्व करून द्यायचो आम्ही त्यांना. आणि कुठेतरी आता डब्यावर जायचं आहे, डब्बा द्यायचा आपण, माणूस कामाला जातो, कुठेतरी कामानिमित्त बाहेर जातो, तर खूप टाईम लागणार आहे, तर मध्ये कुठे बाबा हॉटेल नाही काय नाही जेवण, तर आपण सोडून आपल्या झाडाखाली बसला जेवायला दिवातं सोडून, म्हणजे एका फडक्यात बांधून ते दिलं जायचं. आणि ते दिलं गेलं तर मग तिकडे आपलं भाजी चपाती सोडून खाऊ शकतो ना, पैसे खर्चायची काय गरज नाही आहे. मग आम्हाला हे बरं पडायचं, ते देवाणघेवाण असली तरी पण ते द्यायला बरं पडायचं आम्हाला. सकाळी सकाळी उठून भाजी करायची. आता आपण सुके बोंबील तोडून घेतलेले आहेत, आता हे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. आता आपण बोंबील फ्राय करून घेऊया. तेल टाकतो आपण,
तेल घेऊया. किती घ्यायचंय? आता आपण ना इथे थोडं पाणी घेतलंय, बोंबील थोडं धुवून घ्यायचं आपल्याला. रस्त्यावर नुसतं आपण काढून घेतले असे पाण्यातनं.
लगेच तेलात टाकायचं, पाणी निथळ साबण पटकन. टिश्यू पेपर घेतले कुठं
हे आपण असे धुतले,
काढून टाक,
लगेचच काढले.
चांगलं दिसते.
आता आपण बोंबील ना धुतले, थोडे टिश्यू पेपरने मी असे पुसून घेतले, कारण आपल्याला ते मग जास्त तळावे लागतील. आणि आता तळायला टाकू आपण.
टाकतो
थोडे थोडे तळून घेऊया आपण, एकदम नाही सगळे टाकत. चालू ना?
चांगले घाटत रवा, स्लोवरच करा नाही तर करपतील. चालू आहे चांगलं मस्त.
हो चालू. तेल गरम झालेलं होतं आपलं आणि आपण गॅस स्लो ठेवलाय आणि तळतोय, नाही तर मग वरनं करपतील आणि आतमधनं असे कुरकुरीत नाही होणार ते. आता पहिले आपण स्लोवर केला, आता फास्ट केलाय आपण. फास्ट केला गॅस, आता लालसर करून घ्यायचं आपल्याला.
ते चांबट नाही झाले पाहिजे, तुटत नाही, दाताने चावलं तरी तुटत नाही असे नाही.
हा, नाही तर आपण स्लोवर तळला तर चांबट होतील एकदम.
पण आपल्याला.
आता आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवरती. आता आपली दुसरी बॅच आहे बोंबलाची, ती तळून घेऊया. आता आपण सगळे बोंबील काढून घेतलेले आहेत टिश्यू पेपरवरती.
आता आपण काय साहित्य घेतलं ते बघूया. आपण या पाच मिरच्या घेतल्यात, त्याचे डेखे काढून घ्यायचे आहेत, धुवून ठेवलेले आहेत आपण. आणि आता हा दो एक मोठा कांदा लसणाचा घेतलेला आहे, अख्खा कांदा येतो ना मोठा, तो लसणाचा घेतलेला आहे. आणि मूठभर जास्तीची कोथिंबीर, कारण आपण हिरवी हिरवी चटणी करतोय ना बोंबलाची सुक्या म्हणून. आणि सुके बोंबील आणि मीठ घेतलेलं आहे आपण. बोंबील तळून घेतले का
आपण पहिले लसूण आहे तो धुवून घेऊया स्वच्छ. मिरचीचे डेके काढून घेऊया. तुम्हाला हवं तुम्ही सोलून पण घेऊ शकता, आम्ही सालासकटच घेतो.
साळ तोंडात आल्यावर खायला छान वाटतंय, कुरकुरीत झाल्यावर.
हा, तळल्या तळल्यावर ते एकदम मस्त कुरकुरीत.
हां बघा तुम्ही कांदा सुद्धा तळून बघा किती सुंदर लागतात. कच्चा दिला तर कोणी खाणार नाही, असा बोंब येईल लसूण वास येतो ना त्याला, असा उग्र वास येतो लसणाला. पण तळलेला एकदम हां औषधी असतो, पण असा दिला तर खायला जीवावर येतं माणसाच्या.
लसूण खूप औषधी असतो आणि कोलेस्ट्रॉल वगैरेसाठी खूप चांगला लसूण.
मग त्या तळल्यावर ना सुंदर लागतात एकदम कुरकुरीत अशा.
काय
चटणी एकदम बारीक वाटली पाहिजे ना,
प्रश्न नको काढूस तिथे, तू टेन्शन नको घेऊ बाई. आता आपण ज्या मिरच्या घेतल्यात त्या आपण ह्याच्यात पहिले जाडसर ठेचून घेऊया, नंतर आपण मस्तपैकी मिक्स झालं की करूया बारीक. तर पाच मिरच्या आपण घेतल्यात, ठेचून घेऊयात आपण.
वाटताना मीठ टाका
आता आपण कोथिंबीर घेऊया.
आपल्याला.
इकडे मी ना हे बघा अर्धा टीस्पून मीठ घेतले, कारण बोंबलामध्ये पण मीठ असतं ना म्हणून. आणि कोथिंबीर आपण इथे घेतले.
तर आपण ही चटणीची वाटतोय ना,
चालू आहे काय? हा,
चटणी वाटतोय ना, हेच बोंबलाची चटणी आजारी माणसांना पण चालते, पण त्याच्यामध्ये मिरची नाही टाकायची जास्त. एखादी मिरची टाकली तर ठीक आहे, पण हे सर्व सामान कमी करा, लसूण थोडा कमी करा, दुसरं सगळं चालेल. आणि ना काळी मिरी टाकायची, चार चार पाच काळी मिरी टाकायची. आणि म्हणजे तिखट कमी पाहिजे ना, आजारी माणसांना तिखट एकदम देऊ शकत नाही. पण हीच बोंबलाची साधी चटणी करून तुम्ही देऊ शकता आजारी माणसांना, बाळंतीण बाईला.
किंवा लहान मुलं आहेत ती जास्त तिखट खात नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ही चटणी चालू शकते. तर तुम्ही अशी देऊ शकता मिरची कमी करून. काळी मिरी एवढं तिखट नाही लागत चटणी.
हिरवा जो चटणी आहे ती वाटली गेली आपली. आता आपण बोंबील ठेचून घेऊया. आता आपण जो हिरवा ठेचा केलेला आहे चटणीचा तो पहिले हे तेलामध्ये टाकून घेऊया. गॅस स्लो करूया पहिले. आता आपण जो हिरवा ठेचा केलेला आहे हा बघा, जाडसर आपण वाटून घेतला पाट्यावरती, तो आपण पहिले तेलात टाकणार आहे. तीन टेबलस्पून आपण ऑइल घेतलंय. आपण पाट्यावर वाटल्यामुळे कसं एकदम अशी काय बा-, जा-, आपण बारीक नाही वाटलं, जरा जाडसर आहे. आता आपण चांगलं परतून घेऊया हे चटणी जी आहे ती हिरवीवाली. आपण मगाशी ब-, मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये बोंबील वाटताना. आता काय करायचं, परतलं आपण. आता आपण हे बघा परतून घेतलं चांगलं इथे तेलामध्ये. आता याच्यामध्ये बोंबील टाकून घेऊया, ज्यांचा ठेचा आपण केलाय बोंबलाचा जो, हे जे बोंबील आहेत ते टाकून घेऊया.
आठवडाभर तरी चांगलीच राहते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर महिनाभर पण चांगली राहते. त्याच्यात पाण्याचा अंश काय आहे नाही जास्त आणि असं तर तेलात निघून जाईल.
पाणीचा आपण कायच वापर केलेला नाहीये. आता चांगली परतून घेतली ना तर छान टिकेल आणखीन.
तेलात परततो ना म्हणून काही भीती नाही.
हा, तेलामध्ये पाणी जरा पण असेल ना आपण पूर्ण सुकवून टाकूया पाणी असेल तर.
शेवटी तुम्ही बाहेर ठेवू शकता आठ दिवस तर नाही.
आता आपण छानपैकी आपला ठेचा परतून घेतलेला आहे आणि आपली बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर मित्रांसमोर शेअर करा. आता मस्त आपण कांदा आणि भाकरीबरोबर सर्व करूया. आता आपला मस्त भाकरी कांदा फोडलेला आणि हा ठेचा तयार झालेला आहे. मस्तपैकी शिदोरी आपली तयार झालेली आहे.
लोकांनी झाडाखाली बसून खा.